सगळ्यांना नमस्कार. सासू सुनेच्या लाईफस्टाईलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आज करणार आहे बटाटा पालक बटाटा भजी. आता ह्या दिवसात भरपूर पालकची भाजी मिळते, भरपूर बाजारात पालक मिळतो, नवीन बटाटा मिळतो, त्याच्यामुळं नवीन नवीन वस्तू तयार करायला छान होतात. म्हणून आपण आज पालक बटाटा भजी करणार आहे. कशी करायची ती बघूया, चला. त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे, पालकची पानं घेतल्यात मी चांगली अशी जरा स्वच्छ धुवून रुंद थोडीशी. एक बटाटा घेतलाय, बेसन पीठ घेतलंय, हळद घेतली, मिरची कट करून घेतली, धना जिऱ्याची पावडर आहे, थोडासा सोडा आहे, ऑर्गॅनो टाकणार आहे आणि चिली फ्लेक्स. आपण कसं बनवायचं ते बघूया आता. बटाटा किसून घेणार आहे मी, बारीक असा बटाटा किसायचा आहे. याच्यात टाकते ओवा आणि जिरीची पूड टाकते अर्धा चमचा, थोडीशी टाकते हळद, कट केलेली मिरची अर्धा चमचा, मीठ घालते चवीनुसार, थोडंसं ऑर्गेनो टाकते, थोडंसं चिली फ्लेक्स टाकूया अर्धा चमचा, थोडीशी टाकते कोथिंबीर. आता आपण हे मिक्स करून घ्यायचंय चांगलं. असं चांगलं मिक्स करायचं याला. आता आपण हे बाजूला ठेवून देऊया. आपण याचं बॅटर तयार करायला घेऊया. आता हे घेतलंय मी अर्धी वाटी बेसन पीठ घेतलंय. आपल्याला जसं लागेल तसं तेवढं बेसन पीठ घ्यायचंय. थोडीशी हळद घालतीये, मीठ घालते अर्धा चमचा, एक चिमूटभर सोडा घालायचा आहे. थोडीशी ओव्याची आणि जिरेची पूड टाकतीये. पाणी घालून मिक्स करायचं याला. आता खूप पातळ पण नाही कालवायचं आणि खूप घट्ट पण नाही ठेवायचं, असं मध्यम ठेवायचं. लागेल तसं हळूहळू पाणी घालायचं आहे. आपलं पीठ चांगलं पातळ करून झालेलं आहे. खूप पातळ पण नाही केलं, पानाला चिटकेल असंच पीठ केलंय मी. चांगलं फेटायचं म्हणजे हलकं होतं चांगलं. जितकं फेटाल तितकं हलकं होतं आणि कुरकुरीत पण होतं. म्हणून असं चांगलं बेसन पीठ नेहमी कुठल्याही याला करायचं असेल तर चांगलं फेटायचं. असं पान घ्यायचं आहे, पानावरती हे बटाट्याचं मिश्रण ठेवायचं आहे. पातळ ठेवायचं, खूप जाड नाही ठेवायचं. सगळीकडून पसरून घ्यायचं असं चांगलं. हे दुसरं पान याच्यावर आपण असं ठेवायचं आहे. आता आपण तेल तापायला ठेवलंय. तेल तापले का बघूया. तेल तापलेले आपण आता हे बॅटर याच्यात मध्ये बुडवायचं आहे. सगळीकडून लागलं पाहिजे ना असं, खूप घट्ट पण नाही लावायचं, पातळ सरस लावायचंय.
थोडंसं कडक होईपर्यंत थांबायचं आहे, लगेच काढायचं नाहीये. थोडंसं आपण असं थोडंसं साईडनी कडा सोडून घ्यायच्या त्याच्या. खरपूस तळून घ्यायचंय चांगलं, असं कडक झालं पाहिजे. आपण दुसरं पण असंच करून घेऊया. याला नाही चिकटलं तर थोडासा पाण्याचा हात घ्यायचा, असं थोडासा पाण्याचा हात घ्यायचा म्हणजे बोटाला चिकटत नाही. हे बघा, पाण्याचा हात घेतल्यावर पटकन चिकटतं. सगळीकडून असं पसरून घ्यायचंय. पाण्याचा हात घेतला का जितकं आपल्याला पाहिजे तेवढं पातळ होतंय. आपण आता हे काढून घेऊया. दुसराही पण असाच टाकून घेऊया आपण याच्यासारखाच. याला सुद्धा बेटर लावूया असंच बेसन पिठाचं. सगळीकडून लावून घ्यायचंय चांगलं, खूप फक्त घट्ट नाही लावायचं जास्त. आपली पालक बटाटा भजी तयार करून झालेली आहे. क्रिस्पी अशी बटाटा भजी झालेली आहे. नक्की ट्राय करून बघा. हे बघा, क्रिस्पी अशी भजी झालेली आहे पालकची. आपण कट करून बघूया. पालक बटाटा भजी कशी झाली आहे ती बघूया. छान अशी क्रिस्पी झाली आहे.